जन्मानेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य श्रेष्ठ असतात ही सांगणारी मनुस्मृती संविधानकारांनी जाळलेली आहे. मला तर वाटतं ओबीसी बांधवांनी आता प्रत्येक सभेत मनुस्मृती जाळली पाहिजे, कारण मनुस्मृती हे जरांगे पाटलांच्या मनातलं आणि मेंदूत, सडक्या मेंदूत बसलेल्या, बुद्धीत बसलेल्या आजाराचं मूळ आहे. आणि म्हणून मनुस्मृती ओबीसीच्या प्रत्येक सभेत पहिल्यांदा मनुस्मृती दहनाने या सभेला सुरुवात झाली पाहिजे. आता आपल्याला समई प्रज्वलित करायची गरज नाही, तर समतेसाठी या देशामध्ये समता यावी, ओबीसींनी जागृत व्हावं आणि म्हणून तो निषेध आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्यांनी महाडला अगोदर मनुस्मृती जाळली. प्रत्येक सभेमध्ये मनुस्मृती दहन झालं पाहिजे आणि मनुस्मृतीचं दहन झालं तर निश्चितपणे जरांगे पाटलांसारख्या कुप्रवृत्ती आहे त्यांच्या जिभेवर, त्यांच्या मनावर, त्यांच्या शब्दांवर बंधनं येतील. आणि म्हणून मनुस्मृतीची ही जी विषमता आहे ती किती भयानक आहे ती मी तुम्हाला सांगतो की या मनुस्मृतीने शूद्रांना हजारो वर्ष गुलाम केलं. मी असं म्हणत नाही पाच हजार वर्ष, दोन हजार, तीन हजार वर्ष, अनेक वर्ष सेवक म्हणून, शूद्र म्हणून त्यांना हिणवलंय, त्यांना खिचपट ठेवलेलं आहे. आणि या हजारो वर्षांचा संघर्ष जरांगे पाटील यांच्या या मराठा आंदोलनामुळे आज समोर येतोय. पहिल्यांदा या देशामधले ओबीसी जागे व्हायला लागलेत आणि जरांगे पाटील यांना उत्तरं द्यायला लागलेले आहेत की तुम्ही जे वक्तव्य करताय, तुम्ही स्वतःला लायक समजता, तुम्ही श्रेष्ठ समजता, क्षत्रिय समजता, पण या देशामध्ये तुमच्या क्षत्रियांचा अनेक वेळा पराभव झालाय, किंबहुना तुमच्यामुळे हा देश हारलेला आहे. ही गोष्ट सुद्धा तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. आणि ज्या ज्यावेळी मागासवर्गीयांना लढण्याची संधी भेटली त्यांनी पराक्रम केलेला आहे. आणि म्हणूनच मला आवडता लढा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला तो भीमा कोरेगावची जी लढाई आहे ती लढाई मागासवर्गीयांची योग्यता दाखवणारी आहे. अठ्ठावीस हजार ब्राह्मण आणि मराठ्यांच्या सरदारांना, सैन्यांना पाचशे आमच्या शूर महार सैनिकांनी, महार बटालियननी कापून काढलं. याच वेळी आम्ही आमची लायकी सिद्ध केलेली आहे. पुन्हा एकदा या अहिंसक लोकशाहीमध्ये अशा प्रकारची हिंसक लोक हिंसक युद्धांची आठवण आम्हाला आम्हाला कोणी करून देऊ नये. आणि आम्ही नेहमी सांगतो की आम्ही जी टोपी घालतो ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराची आहे. आणि आमच्या या आगरी कोळी भंडाऱ्यांच्या आरमाराने जर इंग्लंडच्या जगज्जेत्या इंग्रजांच्या आरमारांचा पराभव रत्नागिरीच्या समुद्रात केलेला असेल तर आमची योग्यता काय आम्ही जागतिक पातळीवर सिद्ध केलेली आहे. इंग्रजांच्या बरोबर महार बटालियननी लढून तुमचा पराभव केलेला आहे. त्यामुळे